नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला काही युजफुल टिप्स दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आपली पहिली टिप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या या गिफ्ट पेपरसाठी आहे. असा हा गिफ्ट पेपर तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करून बघा. आता या छोट्याशा गिफ्ट पेपरची आपण या पद्धतीने बारीक घडी घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीची अगदी बारीक घडी इथे मी घालून घेत आहे. घडी घालून झालेली आहे. आता आपल्याला येथे स्टेपलर करायचं आहे, त्याला एक मधोमध पिन करून घ्यायची आहे. या पद्धतीने इथे याला एक मी पिन करून घेतलेली आहे. गोल आकारामध्ये आपल्याला हे आता कट करून घ्यायचं आहे. त्यासाठी या पद्धतीने फोल्ड करून आपण ते गोल कट करून घ्यायचं आहे. कट करून झाल्यानंतर बाजूने आपल्याला छोट्या छोट्या पट्ट्यामध्ये असं कट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आता हे मी कट करून घेतलेलं आहे. हे कट केलेलं आता आपल्याला हे सर्व ओपन करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ते आपल्याला सर्व ओपन करून घ्यायचं आहे. या पद्धतीने हातावरती ते आपल्याला गोल गोल करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचे एक फूल आपण याच्यापासून तयार केलेलं आहे. अशी गिफ्ट पेपरपासून बनवलेली ही फुलं तुम्ही डेकोरेशनसाठी वापरू शकता. आता हा जो कट केलेला तुकड्यामधील गिफ्ट पेपर आहे त्याचा उपयोग कशा प्रकारे करायचा आहे ते बघूया. त्यासाठी आपण हे प्लेटमध्ये ठेवूया. आता हे सर्व एकत्र हातामध्ये घेऊन आपल्याला ते बारीक बारीक असं कट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने बारीक आपल्याला एकदम कट करायचं आहे. जेवढं बारीक करता येईल तेवढं करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे मी एकदम बारीक असं कट करून घेतलेलं आहे. या कट केलेल्या तुकड्यांपासून आपण ग्लिटर तयार केलेला आहे. ऐनवेळी ज्यावेळेस आपल्याला क्राफ्ट करायचं असतं त्यावेळेस ग्लिटर नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही तयार करून ते वापरू शकता. आता हे कशा पद्धतीने वापरायचं आहे ते दाखवत आहे. या पद्धतीने इथे फेविकॉलचं मी हार्ट तयार केलेलं आहे, त्याच्यावरती आता हे लावून दाखवत आहे. अशा पद्धतीने ते आपल्याला लावायचं आहे आणि नंतर एक्स्ट्राचं झाडून घ्यायचं आहे. आता हे तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हे हार्ट तयार झालेलं आहे. ही आयडिया तुम्हाला सुद्धा आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि याच्या अगोदर आयडिया तुम्ही ही कधी ट्राय केली होती का तर कमेंट करून नक्कीच सांगा.
अशा प्रकारच्या या रिकाम्या झालेल्या कापुराच्या डब्या टाकून न देता त्याचं काय करायचं आहे ते दाखवणार आहे. त्याचा कशा प्रकारे आपल्याला उपयोग करायचा आहे ते बघायचं आहे. आता इथे आपण अगोदर या कापुराच्या डब्बीचा स्टिकर काढून घ्यायचा आहे. स्टिकर जर हाताने सहज निघत नसेल तर तो आपल्याला तारीच्या घासणीने घासून घ्यायचा आहे. या पद्धतीने तो निघत नसेल तर तो घासून घ्यायचा आहे. आता या कापुराच्या डब्बीचा येथे मी स्टिकर काढून घेतलेला आहे. या पद्धतीने घासून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपल्याला याला कलर करायचा आहे. त्यासाठी अगोदर आपण झाकण काढून घेऊया. आता येथे या डब्बीला कलर करण्यासाठी मी नेल पॉलिश घेतलेला आहे. येथे तुम्ही ॲक्रेलिक कलरही वापरू शकता. अशा प्रकारे डब्बीला येथे आपण नेल पॉलिशने कलर करून घ्यायचा आहे. या पद्धतीने इथे मी येलो कलर या डब्बीला देऊन घेत आहे. तुम्हाला जो कलर आवडतो तो कलर तुम्ही इथे लावू शकता. आता इथे डब्बीला नेल पॉलिश लावून झालेलं आहे, ते आता आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. आता इथे आपण ग्रीन कलरने झाकणावरती कलर करून घ्यायचा आहे. येथे मी ग्रीन कलरचं नेल पॉलिश घेतलेलं आहे. या पद्धतीने इथे आपण नेल पॉलिशने झाकणाच्या बाजूला कलर करून घ्यायचा आहे. येथे आता झाकणाला नेल पॉलिश लावून झालेलं आहे. आता ते आपल्याला सुकायला ठेवायचं आहे. झाकणाला लावलेला नेल पॉलिश सुकत आहे तोपर्यंत आपण या डब्बीवरती डिझाईन करायची आहे. त्यासाठी येथे मी रेड नेल पॉलिश घेतलेला आहे आणि ते आपण इयरबड्सच्या सहाय्याने त्याच्यावरती डिझाईन करायचे आहे.
अशा प्रकारचे डॉटचे फ्लावर येथे मी या डबीवरती करून घेत आहे. तुम्हाला येथे जशी डिझाईन आवडते तशी डिझाईन तुम्ही करू शकता. अशा प्रकारे येथे हे फ्लावर्स मी करून घेतलेले आहेत. आता आपण झाकणाच्या वरच्या बाजूला कलर करायचा आहे. बाजूचा कलर सुकलेला आहे. येथे मी रेड कलरने अशा पद्धतीने डिझाईन करून घेत आहे. बाजूलाही या पद्धतीने रेड कलरने कलर करून घ्यायचा आहे. रेड कलर झाल्यानंतर येथे मी आता येलो कलरने डॉट बनवून घेत आहे. अशा प्रकारचे येलो कलरचे डॉट आपल्याला या झाकणावरती करून घ्यायचे आहे. या पद्धतीची येथे मी झाकणावरती डिझाईन करून घेतलेली आहे. आता हे नेल पॉलिश आपल्याला सुकवून द्यायचं आहे. आता या डब्बीवरती आपण राहिलेली डिझाईन करून घ्यायची आहे. त्यासाठी येथे मी ग्रीन नेल पॉलिश घेतलेला आहे. त्याच्या साहाय्याने अशा प्रकारची पानं मी करून घेत आहे. येथे मी अशा प्रकारची पानांची डिझाईन करून घेतलेली आहे. आता याच्यावरती आपल्याला रेड कलरचे छोटे छोटे फ्लावर्स करायचे आहेत. या पद्धतीचे येथे मी छोटे छोटे फ्लावर्स करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीचे येथे आपण डब्बीवरती डिझाईन करून घेतलेली आहे. आता हे सर्व नेल पॉलिश आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. नेल पॉलिश येथे आता सुकलेलं आहे. अशा प्रकारे येथे मी या कापुराच्या डब्बीवरती डिझाईन केलेली आहे. आता या कापुराच्या डब्बीचा आपण कशा प्रकारे वापर करायचा आहे ते बघायचं आहे. आपण येथे याचा उपयोग अक्षदा ठेवण्यासाठी करणार आहोत. देवपूजेमध्ये खूप साऱ्या अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या ठेवण्यासाठी आपण या डब्बीचा वापर करू शकतो. या पद्धतीने येथे मी या अक्षदा ठेवलेल्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही कापुराची डब्बी टाकून न देता त्याचा अशा प्रकारे वापर नक्की करून बघा.
टिप आहे ती म्हणजे अशा पद्धतीच्या या पंतीसाठी आहे. याच्यामध्ये मधोमध वात नसते, ती अशी बाहेरच्या बाजूला असते. या ठिकाणी आपण ज्यावेळेस वात लावतो त्यावेळेस त्याच्यातून तेल खाली सांडतं आणि फरशीसुद्धा खराब होते आणि ज्या ठिकाणी वात चालू असते तिथे काळंही होतं. अशा वेळेस आपण हे तेल खाली सांडू नये त्यासाठी कुठली ट्रिक करायची आहे ते बघायचं आहे. त्याच्यासाठी येथे मी एक जुनी झालेली अशी सेफ्टी पिन घेतलेली आहे. अशी खराब झालेली सेफ्टी पिन येथे आपण वापरणार आहोत. आता ही आपण कशा पद्धतीने वापरायची आहे ते बघूया. आता ही सेफ्टी पिन आपण ओपन करून घेऊया. ओपन करून झाल्यानंतर आता हे सेफ्टी पिनचे जे मधलं होल आहे त्याच्यामध्ये आपल्याला ही वात घालून घ्यायची आहे. अशा प्रकारे सेफ्टी पिनचा वापर करून वात लावण्याची ही ट्रिक तुम्ही कधी ट्राय केली आहे का, नक्की कमेंट करून सांगा. आता ही सेफ्टी पिन आपण या पद्धतीने पंतीवरती ठेवायची आहे. आता ही वात तुम्हाला मी पेटवूनही दाखवते किती व्यवस्थित चालत आहे ते बघा. या पद्धतीने वात लावली तर तेल खाली सांडणार नाही, तसेच पूर्णपणे तेल वापरलं जाईल आणि पंतीसुद्धा खराब होणार नाही. अशी ही पंतीची ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. तुम्ही बघू शकता किती छान पंती लागलेली आहे, किती व्यवस्थित दिसत आहे ते बघा. आता मी तुम्हाला घरच्या घरी अगदी विकतच्या सारख्या वाती कशा प्रकारे बनवायच्या आहेत ते दाखवणार आहे. खूप सोप्या पद्धतीने वाती आपण बनवणार आहोत. आता इथे मी अगरबत्ती घेतली तर या अगरबत्तीचा वाती बनवण्यासाठी कसा वापर करायचा आहे ते बघायचं आहे. त्यासाठी आपल्याला अगरबत्तीवरती जो मसाला लावलेला असतो तो काढायचा आहे. या पद्धतीने इथे मी डिशमध्ये हा मसाला काढून घेतलेला आहे. याचा सुद्धा खूप सुंदर असा उपयोग तुम्हाला मी पुढे करून दाखवणार आहे. आता या अगरबत्तीच्या काडीचा वाती बनवण्यासाठी कसा वापर करायचा आहे ते सुद्धा आपण बघूया. आता वात बनवण्यासाठी याच्यातील थोडासा कापूस आपण घेणार आहोत. अशा पद्धतीने तो आता आपल्याला पसरून घ्यायचा आहे. असा लांबट असा तो व्यवस्थित पसरून घेऊया.
पसरून झाल्यानंतर ही अगरबत्तीची जी काडी आहे मधोमध ठेवायची आहे आणि हाताने आपल्याला या पद्धतीने अगरबत्ती फिरवून घ्यायची आहे. या पद्धतीने या काडीला आपल्याला कापूस गुंडाळून घ्यायचा आहे. आता आपल्याला ही काडी याच्यातून काढून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारची एक वात आपण तयार करून घेतलेली आहे. आता आणखीन एक छोटी वात तुम्हाला अशाच प्रकारे बनवून दाखवत आहे. अशा प्रकारची एक छोटीशी वात सुद्धा आपण इथे तयार केलेली आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारच्या घरच्या घरी वाती तुम्ही बनवू शकता. अशा या विकतच्या सारख्या वाती आपण अगदी घरच्या घरी अगरबत्तीच्या काडीचा वापर करून सहज बनवू शकतो. तुम्हाला सुद्धा ही अगरबत्तीच्या काडीची ट्रिक आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आता मी तुम्हाला अगरबत्तीचा जो मसाला आहे त्याचा काय उपयोग करायचा आहे ते आता तुम्हाला दाखवणार आहे. येथे मी एक असं जुनं भांडं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर धूप बनवण्याचं भांडं असेल तर त्याचा सुद्धा वापर तुम्ही करू शकता. आता याच्यामध्ये आपण नारळाच्या जटा थोड्याशा घालूया. आता याच्यामध्ये अगरबत्तीचा मसाला सुद्धा घालून घेऊया. मसाला घालून झाले की कापुराचा छोटा तुकडा घेतलेला आहे, तो आपण बारीक तुकड्यामध्ये असा कट करून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. अशा प्रकारचे छोटे छोटे तुकडे आपण याचे करून याच्यामध्ये घालायचं आहे. आता आपल्याला तमालपत्राची दोन पानं घ्यायची आहेत आणि ती सुद्धा या पद्धतीने तोडून याच्यामध्ये घालायची आहेत. आता हे सर्व साहित्य एकत्र करून झाल्यानंतर ते आता आपल्याला पेटवून घ्यायचं आहे. येथे मी आता काडीने हे पेटवून घेत आहे. अशा प्रकारचा येथे धूप आपण तयार केलेला आहे. याचा जो धूर तयार होणार आहे तो आपण संध्याकाळच्या वेळेला अशा प्रकारे लावून मच्छर घालवण्यासाठी त्याचा वापर करू शकतो. आणि या धुपामध्ये अगरबत्तीचा मसाला घातलेला असल्यामुळे घरामध्ये जो काही कुबट वास असेल तर तो जाण्यास सुद्धा मदत होते. त्यामुळे तुमच्यासुद्धा घरात पावसामुळे कुबट वास येत असेल, माशा मच्छर चिलटे असतील तर ते घालवण्यासाठी या धुपाचा असा वापर तुम्ही सुद्धा नक्कीच करून बघा.